आदरणीय व्यासपीठ, काकांना श्रद्धांजली वाहण्याची माझी तेवढी उंची नाही, पण तरी आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी काकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. कारण काकांनी विद्यार्थी कृती समितीपासून तर आजपर्यंत कार्यकर्ते घडविण्याचं काम काकांनी केलं. एक चालतं बोलतं कार्यकर्ते घडविण्याचं विद्यापीठ म्हणजे काका होते. या ठिकाणी टिळक रोडवरील आंबेडकर जे स्मारक आहे ते आंबेडकर स्मारक खरोखर काकांच्या नगराध्यक्षपदाच्या काळामध्ये ते उभं राहिलेले आहे. आणि असे किती गोरगरीब त्या ठिकाणी शुभमंगल कार्यालय त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि आम्हाला एक खंत या ठिकाणी वाटती की खरंच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा होता ते पुतळा बसविण्याचं खरोखर जे काम केलं असेल ते आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप आणि अरुण काकांनी केलं. पण आमच्या मनामध्ये खंत राहिली की ते पुतळा अनावरण समारंभासाठी काका नाही आहेत. काकांची उणीव आम्हाला आयुष्यभर राहील. मी संग्राम भाईंना आणि सगळ्यांना आंबेडकरी चळवळीचे शब्द देतो की आयुष्यभर काकांच्या सोबत खांद्याला खांदा लावून आमच्या आंबेडकरी चळवळीचे सगळे लोक राहिलेत. तसंच येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्या कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू, हीच आमच्या वतीने काकांना श्रद्धांजली राहील. मी समस्त आंबेडकरी रिपब्लिकन चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आणि पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेच्या वतीने, आदरणीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सरांच्या वतीने आणि तमाम भीमसैनिकांच्या वतीने काकांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
Arunkaka Jagtap यांना आज 13 दिवस झालेत जाऊन. त्यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. काकांच्या बाबतीत जर म्हटलं तर काकांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ, हसत आणि काकांशी माझी जी ओळख झाली ती 1978 साली आणि 78च्या नंतर ज्यावेळेस ते नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून उभे राहिले त्यावेळेस 16-17 जणं उभे होते. वॉर्ड नंबर 25मधून त्यांनी अर्ज भरला आणि त्या वॉर्डातून मी सुद्धा अर्ज भरला होता. 16 जणांचे अर्ज काकांनी मागं काढून घेतले, माझा एकमेव अर्ज त्या ठिकाणी राहिला होता. आणि काकांनी मला सांगितलं की तुला नगरसेवक होऊन तरी काय करायचं, उद्या मला जर समजा नगर अध्यक्षपदाचं जर मान मिळत असेल तर मी नक्कीच तुला पुढं मदत करील कुठे. आणि त्या म्हणण्यानुसार मी त्यावेळेस काकांना मदत केली आणि काका बिनविरोध झाले आणि प्रथम नगराध्यक्ष झाले. तेव्हापासून माझी आणि काकांची ओळख आणि मैत्री वाढत गेली. काकांच्या बरोबर बऱ्याच ठिकाणी मला प्रवास करायचा <clears throat> संधी मिळाली आणि त्यातून काकांचे वेगवेगळे पैलू मला पाहायला मिळाले. नगर शहरामध्ये जी काकांच्या जाण्याने पोकळी निर्माण झाली ती पोकळी भरून काढण्याची ताकद संग्राम भैयांनी परमेश्वरांनी द्यावी एवढीच मी आमच्या अहमदनगर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, माननीय बाळासाहेबजी थोरात यांच्या वतीने आणि अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
स्वर्गीय Arunkaka Jagtap यांच्या सर्वपक्षीय शोकसभेमध्ये श्रद्धांजली अर्पण करणं यावर अजूनही अक्षरशः विश्वास बसत नाही. अजूनही काकांचा हसतमुख चेहरा, लोभस बोलणं हे सगळं डोळ्यापुढे आहे. काकांकडं कोणीही यावं आणि त्यांचं काम झाल्यानंतर thanks म्हणून निघून जावं अशा पद्धतीची त्यांची कामाची पद्धत होती. एखादं काम घेऊन माणूस त्यांच्याकडे गेला आणि त्याला ते काम होत नाही असं कधी अनुभव आला नाही. आमच्या हिंद सेवा मंडळाच्या बाबतीमध्ये तर आम्हाला त्यांची खूप मोठी मदत झाली. जिल्हा वाचनालयाच्या बाबतीत देखील त्यांचं अतिशय मोलाचं योगदान आमच्या सावेडी वाचनालयामध्ये आहे आणि त्यांचं कायम मार्गदर्शन आम्हाला असायचं. काकांच्याबद्दल मी एवढंच म्हणेन की नगरचा पालक या ठिकाणी आपण हरवून बसलो आहोत. आज मी येताना अनेक ठिकाणी फ्लेक्स वाचत आलो होतो, तर काही ठिकाणी लिहिलं होतं की आमचं आभाळ गेलं, काही ठिकाणी आमचं विठ्ठल हरपला. या सगळ्यांची भावना एकच आहे की नगरचं पालकत्व गमावलं आम्ही. मी आमच्या हिंद सेवा मंडळ, अहमदनगर जिल्हा वाचनालय आणि महाराष्ट्र साहित्य परिषद यांच्या वतीनं स्वर्गीय काकांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या मनावर राज्य करणारे आपले सर्वांचे आवडते नेते काका हे आज आपल्यातून गेले म्हणून संपूर्ण जिल्ह्याला नव्हे महाराष्ट्राला दुःख झालेलं आहे. खरं म्हणजे आजचा हा श्रद्धांजलीचा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी आदरणीय कर्डिले साहेब, खासदार साहेब, स्टेजवर असलेली सर्व मान्यवर महाराज मंडळी, बंधूंनो, खरं म्हणजे माऊलीनं म्हटलेलं आहे की झाकेला घटीचा दिवा नेणी जे काय झाला केव्हा, अशा रीती जो पांडवा देह ठेवी तो केवळ परब्रह्म परमपुरुष ऐसे त्यांचे नाम, ते माझे निजधाम निश्चित ठाकी. आणि म्हणून हे सगळ्यात हवा हवा असलेलं नेतृत्व, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारं नेतृत्व, सर्वांना बातमी आली काका आजारी पडले, पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये आहेत, कार्यकर्त्याची रीग लागली, आयुष्यात असल्यामुळं त्यांना भेटता येणार म्हणून संदेश आला. आणि म्हणून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, सबंध जिल्ह्यामध्ये लोकांनी प्रार्थना केली, भगवंताच्या इकडं विनंती केली का आमच्या या लाडक्या नेत्याला याच्यातून सावरण्याची शक्ती भगवंतांना द्यावं, असे संपूर्ण जिल्ह्यामधून कार्यकर्त्याच्या माध्यमातून, भक्ताच्या माध्यमातून झाली, परंतु सत्तेपुढे इलाज नाही आणि म्हणून काकाला त्यांचा देह ठेवावा लागला. सर्व क्षेत्रामध्ये काम करत असताना धार्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा फार मोठं काम आहे, आता सांगितलं, मी त्याची पुनरावृत्ती करणार नाही. परंतु काका पहिल्या वेळाला ज्या वेळाला निवडून आले, देवगडला तिथं दर्शनासाठी गेले, न मागता 10 लाख रुपये तिथं दिले. ही इथं कमान गुरुवर्य वंदनीय पूजनीय भास्करगिरी महाराज सांगितलं कमान तयार करा, ती कमान करण्यासाठी पहिला फंड काकांनी दिला. अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी फार मोठं भरीव काम केलेलं आहे. आणि म्हणून निश्चित प्रमाणामध्ये मी माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं, ज्ञानेश्वर सहकारी उद्योग समूहाच्या वतीनं, नेवासा श्रीक्षेत्र ज्ञानेश्वर माऊली मंदिराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आणि त्यांचे चिरंजीव संग्राम भैया आणि दोन्ही चिरंजीव त्यांना चांगली याच्यातून दुःखातून सावरण्याची शक्ती भगवंतांना द्यावी अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.